कुंभ राशीच्या लोकांनी हे वाचलं नाही तर आयुष्यभर कंगाल राहणार. पैसा का टिकवता येत नाही? कुंभ रास ही ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत बुद्धिमान आहे. यांना आपले काम करून घेण्याची एक प्रकारचा गुणधर्मच असतो. यांच्यामध्ये हा विशिष्ट गुण पाहिला जातो. हे अत्यंत वैचारिक पातळीवरती लढत असतात. यांना खूप विचार करण्याची सवय देखील पाहिली गेली आहे. ज्या गोष्टी कधी घडतच नाही याचा हे लोक विचार करत असतात. आपण कुंभ राशीचे जातक पाहिले तर नवीन गोष्टी खरेदी करण्याची भीतीच असते. म्हणजे पैशाचं गणित हे कधी कधी करायला विसरतात. भविष्याचा विचार करता पाहिला तर पैसा यांच्याकडे उरत नाही. तर पैशाचं मॅनेजमेंट म्हणजेच मनी मॅनेजमेंट करायची सवय यांना जरा कमीच असते असं म्हणायला देखील हरकत नाही. पैसा कसा आणि कुठे खर्च करावा कधी कधी यांना समजत नाही. परंतु प्रत्येक कुंभ राशीचे जातक असे नसतात, पण जास्त करून यांच्या हातामध्ये पैसा हा शिल्लक राहतच नाही. अत्यंत मोठे विचार यांचे असतात. भविष्यामध्ये मी हे करेल, मी ते करेल, माझ्या स्वतःच्या मालकीच्या या गोष्टी असतील, परंतु त्यांचा बँक बॅलन्स पाहिला तर तेवढाच असतो. त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ही अशी कोणती कारणे आहेत ज्यामुळे कुंभ जातकांच्या हाती पैसा उरत नाही व त्यांचं उत्तर व उपाय देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुमच्या चालू आयुष्यामध्ये याचा वापर करू शकता व इतरांना देखील व आपल्या पिढींमध्ये देखील उपदेश करू शकता. आपण पाहिलेली स्वप्न स्वीकारू शकता, सत्यामध्ये उतरवू शकता. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ही माहिती तुम्हाला कोणी कुठेही सांगणार नाही. हे ज्ञान तुम्हाला याच व्हिडिओमध्ये याच चॅनलवर मिळणार आहे. आपल्या मित्रांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. नवीन विचारांना उजाळा द्या, नवीन गोष्टींना प्रोत्साहन करा, बदल स्वीकारा, तेव्हाच तुम्ही पुढे जाऊ शकता. नवीन गोष्टी आत्मसात करा. चला तर मग पाहूया. ज्योतिषशास्त्र अनुसार पाहिलं तर कुंभ राशीचे शनिदेव हे स्वामी ग्रह आहेत व ही रास वायू तत्वाची आहे. या राशीच्या जातकांसाठी रंग जांभळा व निळा हा भाग्यकारी असणार आहे. या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान देखील करू शकता अथवा तुम्ही दान स्वरूपात देऊ शकता किंवा या रंगाच्या वस्तू तुम्ही तुमच्या जवळ देखील ठेवू शकता, ज्याने तुम्हाला ऊर्जा जाणवू शकेल. या राशीच्या व्यक्तींचा स्वभाव तुम्ही जर पाहिला तर अत्यंत कल्पनाकार व मानवतावादी, सत्यवादी विचारांनी भरलेला ही रास असते. त्याचप्रमाणे मोकळ्या व फ्री वातावरणात यांना राहायला आवडतं. कोणत्याही प्रकारचा ताणतणाव यांना मंजूर नसतो. हेही काही जातकांच्या स्वभावाचे गुणधर्म आहेत. कुंभ राशीचे जातक पैसा टिकवण्यात मागे का राहतात?
याची स्पष्ट कारणे आपण पाहणार आहोत व त्याचप्रमाणे तुम्ही काय करायला हवे जेणेकरून हे वायफळ खर्च करण्याचे पैशाचं सावट टळणार आहे. शनिदेव हा तुमच्याकडून अत्यंत कष्ट करून घेतो, अगदी लहानपणापासून म्हणलं तरी चालेल. आणि तुमची कष्ट करण्याची जिद्द आणि मेहनत सुद्धा असतेच. तुम्ही कुठेही मागे पडत नाही, पण इतर राशींपेक्षा तुम्ही जरा जास्तच मेहनत करताना दिसून येता आणि तुमच्या विचारांमध्ये भर पडण्याकरिता राहू हा कारणीभूत असतो. नवीन गोष्टी, नवीन कल्पना तुमच्या मनामध्ये तो नेहमी बिंबावत असतो व ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही मेहनत करत असता. अशा प्रकारे तुमचं चक्र हे नेहमी चालूच असतं. त्यामुळे तुमचे आर्थिक नियोजन जरा बचतीबाहेरच जाते. तर तुम्ही कोणत्या चुका करताय हे पाहणार आहोत व त्यावर उपाय देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. पहिली चूक म्हणजे तुम्ही योग्य तो सन्मान पैशाला देत नाही व सेव्हिंग्ज म्हणजे आर्थिक बचतीकडे तुम्ही दुर्लक्ष करता. आता याचा अर्थ पाहिला तर कुंभ राशीचे लोक हे भविष्याचा विचार न करता म्हणजेच पुढे काय होणार आहे या गोष्टींचा कधी कधी ते विचार करत नाहीत. आता जर गॅस 1000 रुपयाला असेल तर तो भविष्यामध्ये 2000 रुपयाला होऊ शकतो याचा ते विचार करत नाहीत. त्यामुळे बचत हा शब्द त्यांच्या शब्दकोशातून दूर फेकला जातो. त्याचमुळे पैसा सहज निघून जातो, अनावश्यक खर्च देखील होतो. यावर तुम्ही उपाय काय केला पाहिजे? पहिलं म्हणजे कोणतीही गोष्ट किंवा कोणताही खर्च करण्यापूर्वी स्वतःच्या मनाला विचारा की ही गोष्ट मला खरंच विकत घ्यायची आहे का? मग ती गोष्ट कितीही मोठी असो किंवा लहान, त्याची गरज भासत आहे का? आणि तेव्हा तुमचं मन जे उत्तर देईल त्यानेच तुम्ही पुढे वाटचाल करा. यावर दुसरा उपाय म्हणजे तुम्ही प्रत्येक महिन्याकरिता बचत डायरी लिहा. आता याचा उपयोग म्हणजे काय होईल, पैसा कुठे खर्च होत आहे, किती होत आहे याचं संपूर्ण लिखित तुमच्याकडे असेल व तुम्ही महिन्याला तो हिशोब ठेवू शकता आणि तो कमी कसा करता येईल किंवा एक ॲव्हरेज बजेट म्हणजे सरासरी बजेट कसं ठेवता येईल याचं रेकॉर्ड तुम्ही स्वतःकडे ठेवू शकता. यावर तिसरा उपाय म्हणजे तुम्ही घरामध्ये पैसे साठवण्याकरिता गुल्लक ठेवू शकता, ज्यामध्ये दर आठवड्याला किंवा दर महिन्याला नियमित ठेवलेले पैशांची रक्कम त्यामध्ये साठवू शकता. याच पद्धतीने तुम्ही भविष्यासाठी किंवा कोणत्याही मोठ्या खर्चासाठी पैसे साठवू शकता व त्याचा योग्य त्या ठिकाणी वापर करू शकता. दुसरी मोठी चूक जी तुम्ही करत असता ती म्हणजे भावनेच्या भरामध्ये कोणताही मोठा निर्णय घेणे. आता या राशीचे जातक हे समाजवादी असल्यामुळे म्हणजेच यांना लोकांची मदत करण्याची भलतीच हौस असते, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण कधी कधी माणसं ओळखण्यामध्ये देखील हे जातक चुकत असतात, चुकीचे ठरत असतात. कारण गैर लोकांवर, माणसांवर हे विश्वास ठेवण्याची मोठी चूक करत असतात. हेतू चांगला असतो, परंतु स्वतःच्या पायावर दगड मारण्याचे काम हे कधी कधी करून घेतात.
त्यामुळे यांचा पैसा स्कीम्समध्ये गुंतवला किंवा कोणाच्याही सांगण्यावरून शेअर मार्केट किंवा इतर कोणत्याही ठिकाणी गुंतवला तर यांना खूप मोठे नुकसान होते किंवा लोक यांना फसवतात देखील. यांना आर्थिक बाबतीत खूप मोठा लॉस होतो, फसवणुकीला हे बळी पडतात. आता यावर उपाय म्हणजे कुंभ राशींच्या जातकांनी प्रत्येक व्यवहारामध्ये स्पष्टता म्हणजेच ट्रान्सपरन्सी आणायला हवी. संपूर्ण कागदपत्रे नीट वाचून योग्य ते निर्णय घेणे फार आवश्यक ठरतं. दुसरा उपाय म्हणजे स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवून प्रॅक्टिकली आणि विचारपूर्वक निर्णय घेणे आवश्यक राहतं. पुढला उपाय म्हणजे आर्थिक बाबतीत गुंतवणूक करताना आपल्या वाडवडिलांचा किंवा तज्ज्ञांचा नक्की सल्ला घ्या, त्यांचा विचार घ्या, त्यांचा थोडा वेळ घ्या, त्यानंतरच पैसा गुंतवा. कारण ही बाब एकदाच होत असते. आपण आपली रक्कम ही गुंतवतो, पण आपण कष्टाने कमवलेली असते, घाम गाळून मिळवलेली असते, आपल्या मेहनतीची असते. त्यामुळे विचार करूनच गुंतवा, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये पश्चातापाची वेळ येणार नाही. तिसरी चूक पाहिली तर जे कुंभ जातक करतात ती म्हणजे या लोकांना उद्योगधंदा करण्याची, स्वतःचा व्यवसाय करण्यात इंटरेस्ट असतो, परंतु सुरुवातीला हे नोकरी करतात. ते प्रायव्हेट क्षेत्रामध्ये असो किंवा गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये असो, यामध्ये पाहिलं तर नोकरी क्षेत्रामध्ये हे जातक गुंतलेले असतात, परंतु त्यांचं मन मात्र स्वतःच काहीतरी बिझनेस असायला हवा यामध्येच असतं. बॅलन्स करणे यांना अवघड होते, त्यामुळे मोठ्या कल्पना देखील त्यांच्या असतात, परंतु बरेच जातक सुरुवातीला हे करत नाहीत. नक्की बिझनेस चालेल का किंवा याची दक्षता कोण घेईल, मी तर नोकरी करत आहे, याच विचारांमध्ये ते गुरफटून जातात. पण त्यांना दुसऱ्या बाजूने विचार केला तर काही असं देखील वाटतं की स्थिर इन्कम येणारा काम करावं, म्हणून ते नोकरीमध्येच रुजू स्थायी होतात. त्यांच्यासाठी हा उपाय खूप चांगला ठरणार आहे, तुम्ही नक्की ऐका. एक ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करावा, पण हो नक्कीच यामध्ये रिसर्च करणं फार महत्त्वाचं आहे, ज्याने तुम्ही स्पर्धेमध्ये टिकू शकता व तुमचं स्वप्न देखील तुम्ही पूर्ण करू शकता. हाच बिझनेस तुम्ही एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर सुद्धा आणू शकता, वेबसाईट बनवू शकता, जिथे तुम्ही प्रोडक्ट्स लिस्ट करू शकता, म्हणजेच विक्री करू शकणार आहात. यामध्ये घरगुती प्रोडक्ट्स असू द्यात किंवा इतर प्रोडक्ट्स असू द्यात, ते सहजपणे विकले जाऊ शकतील व तुम्हाला परमानंद प्राप्त होणार. तुमच्या स्वप्नपूर्तीची कथा रचली जाईल, ज्याने तुमचं एक पॅसिव्ह इन्कम सुरू होणार आहे.
जर तुम्हाला लिहिण्याची आवड असेल तर तुम्ही ब्लॉगर सुद्धा बनू शकता, ब्लॉग्स लिहू शकता, पोस्ट करू शकता, ज्यातून तुम्हाला डॉलर्समध्ये अर्निंग होणार आहे. व या सर्व गोष्टी ऑनलाईन बिझनेसची माहिती तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्की मिळेल, कोणत्याही भाषेमध्ये उपलब्ध होईल. याचा आस्वाद तुम्ही नक्कीच घ्या. जर तुम्ही या सर्व चुका सुधारल्या तर तुम्ही नक्कीच तुमचे पैसे सेफ ठेवू शकता व त्याचप्रमाणे अजून दुसरे इन्कम सोर्स सुद्धा जनरेट करू शकता. स्वतःवर विश्वास ठेवा, कोणाच्या बोलण्यावर भारावून जाऊ नका. या जगामध्ये तुम्हाला अनेक प्रकारचे लोक मिळतील, त्यांचा हेतू देखील त्यांच्याच प्रमाणे वेगळे असू शकतील. त्यामुळे लगेच लोकांवर विश्वास ठेवण्याची चूक तुम्ही करू नका, कारण भविष्यामध्ये तुम्हाला मोठा फटका बसू शकेल हे नकारता येणार नाही. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही उपाय देण्यात येत आहेत जे तुमची आर्थिक परिस्थिती टिकवण्यासाठी व सुधारण्यासाठी मदत करणार आहेत. शनिवारी काळे तीळ व काळे वस्त्र दान केले तर उत्तम राहणार आहे. घरामध्ये पैशाची बरकत येण्यासाठी नकारात्मक गोष्टी बाहेर निघायला हव्यात, त्यांचा नाश होणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे घरातील बंद पडलेले घड्याळ, फोन, कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक गोष्टी, तुटलेल्या वस्तू, त्या प्लास्टिकच्या असू द्यात किंवा काचेच्या, अशा प्रकारचा कोणताही न लागणारा अनावश्यक केर घरातून बाहेर काढा. कारण जुने फर्निचर देखील तुम्ही तुमच्या घराबाहेर ठेवू शकता. या सर्व गोष्टींमध्ये नकारात्मकतेचा वास असल्याचे दिसून येते, आढळून येते. या गोष्टींमध्ये नेगेटिव्हिटी असू शकते हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही गाईला अन्नदान करू शकता. त्यामध्ये गूळ व चपाती तुम्ही खाऊ घालू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये फाटलेले पैशाचे पाकिट अजिबात ठेवू नका किंवा जुने पाकिट सुद्धा ठेवू नका. जर तुम्ही तिजोरीमध्ये आपले पैसे ठेवत असाल तर ती तिजोरी सुद्धा योग्य दिशेला असायला हवी. तर ती तिजोरी कोणत्या दिशेला असायला हवी याचा व्हिडिओ या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल किंवा तुम्ही स्वतः या चॅनलवरती तो व्हिडिओ पाहू शकता. पैसे हे नेहमी जिथे घराचा कोपरा किंवा घराची जागा सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असेल तिथे ठेवू शकता, ज्याने तुमच्या घराला समृद्धी व सुख शांती प्रदान होणार आहे. महालक्ष्मीची पूजा करा, देवीचे स्तोत्र पठण करा अथवा श्रवण करा, ज्याने तुम्हाला सकारात्मक निकाल दिसून येतील. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, माहिती आवडली असल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे काही अनुभव, मनातील प्रश्न विचारू शकता. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वामी आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.